तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट टॉपिकवरती डिस्कस करायचा आहे, तो म्हणजे ना सोशल मीडिया. तर आजच्या या जनरेशनमध्ये, आजच्या या टाईममध्ये आणि आजच्या काळामध्ये सर्वात जास्त पॉवरफुल जर म्हटलं तर सोशल मीडिया. ना सरकारी नोकरी, ना प्रायव्हेट नोकरी, ना पॉलिटिकल सिस्टम किंवा any other system, private सिस्टमवर private organisation. कारण की मित्रांनो, आज आज हे सोशल मीडिया आणि या सोशल मीडियाच्या जनरेशनमध्ये आपण काही पण करू शकतो, म्हणजे पॉझिटिव्ह वर्क करू शकतो. फॉर एक्झाम्पल, तर या सोशल मीडियाद्वारे आपण कोणालाही झोपू शकतो आणि कोणालाही उठू शकतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, आपल्या जर एरियामध्ये आपल्या एरियामध्ये समजून जा कुठलंही इलिगल काम होत असेल तर त्या इलिगल कामाच्या अगेन्स्ट आपल्याला ॲक्शन घेण्याचा तो राईट आहे किंवा तो पॉवर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या एरियामधील किंवा आपल्या देशातील कोणत्याही गव्हर्मेंट डिपार्टमेंटमध्ये कुठलाही अधिकारी जर आपले कामं करून देत नसेल किंवा आपल्या कामाला आ- आणि आपल्या आपलं जे काम आहे, आपलं जे सरकारी काम आहे, त्या सरकारी कामाला करण्यासाठी खूप दिवस लावत असेल तर त्यांच्या अगेन्स्ट आपण ॲक्शन घेऊ शकतो. या सोशल मीडियाद्वारे त्यांच्या अगेन्स्ट व्हिडिओज बनवून आपण या सोशल मीडियावरती किंवा आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करून त्यांच्या अगेन्स्ट आपण राईट ॲक्शन घेऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, आपण अ, जे काही पॉझिटिव्ह वर्क आहे ते पॉझिटिव्ह वर्क करून या सोशल मीडियाद्वारे एक्सप्लोर करू शकतो. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं होती की आपण या सोशल मीडियाद्वारे कोणाला झुकू शकतो आणि कोणालाही उठवू शकतो. तर अ, काही दिवसा अगोदर या सोशल मीडियाद्वारे एक व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये चाललेला होता. तो असा आहे की तर सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये तिथल्या जे I P S officer आहे अंजना कृष्णा मॅम आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे डेप्युटी सी एम अजितदादा पवार, तर या दोघांमध्ये जो वाद चाललेला होता खूप भयंकर, तर त्याबद्दल काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि त्या व्हिडिओमध्ये असं कन्व्हर्सेशन चाललं, अजितदादा पवार यांनी अ, त्या I P S ऑफिसरसोबत असं कन्व्हर्सेशन केलं की त्या जे I P S officer आहे त्यांनी जे इलिगल काम त्या सोलापूर अ, डिस्ट्रिक्टमध्ये चाललेलं होतं तर त्यांच्या अगेन्स्ट त्यांनी ॲक्शन घेतली होती, कारण की ते इलिगल काम होतं. पण अ, काही वेळानंतर अजितदादा पवार यांचा त्यांना कॉल आला आणि तिथे ते अ, अजितदादा पवार त्यांना म्हणू लागले की आप मुझे पहचानते हो क्या, आप मुझे पहचानते हो क्या, आप मुझे जानते हो क्या, आपने उन लोगों के अगेंस्ट एक्शन क्यों ली, उनका जो काम है उनका जो काम है आपने रोकने की कोशिश क्यों की, आप मुझे डायरेक्ट आकर मिलो, अगर आपने उस काम के अगेंस्ट में एक्शन ली तो मैं आपके अगेंस्ट ॲक्शन लूँगा. तो ऐसा जो कन्व्हर्सेशन है, असं जे कन्व्हर्सेशन आहे त्या व्हिडिओमध्ये चाललेलं होतं आणि आपल्या महाराष्ट्रातीलच नाही तर आपल्या देशातील बहुतांश लोकांनी बघितलं. तर त्यामुळे दुसऱ्या दिवशी काय झालं की आपल्या महाराष्ट्राचे जे डेप्युटी सी एम आहे अजितदादा पवार यांनी त्या I P S ऑफिसरला असं म्हटलं की मला मला तुमच्या अगेन्स्ट ॲक्शन घ्यायची नव्हती किंवा मला तुमच्या अगेन्स्ट काही असं बोलायचं नव्हतं. म आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला कायद्याच्या विरुद्ध किंवा कायद्याच्या अगेन्स्ट बोलायचं नव्हतं. मला फक्त तुम्हाला एक सरळ सरळ रूपामध्ये सांगायचं होतं. तर बघून घ्या मित्रांनो, दुसऱ्या दिवशी हे जे अजितदादा पवार हे पलटले आणि ते आप आणि ते शांत झाले. तर असा जो पॉवर आहे तर असा जो पॉवर आहे आजच्या या सोशल मीडियामध्ये आहे. म्हणून तुमच्या एरियामध्ये किंवा आपल्या एरियामध्ये जे काही इलिगली काम होत असेल तर त्यांच्या अगेन्स्ट ॲक्शन घ्यायला शिका. आणि कुठलाही अधिकारी किंवा कुठलीही सिस्टम जर आपले कामं हे प्रॉपर करत नसेल, इमानदारी इमानदारीने करत नसेल तर तुमच्याजवळ जो मोबाईल आहे त्या मोबाईलद्वारे व्हिडिओज बना आणि आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये किंवा अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही व्हिडिओज अपलोड करा आणि त्यानंतर तुम्ही बघून घ्या की तुमचे जे काम आहे ते इझिली होणार आणि क्विकली होणार. कारण की हा हा जो सोशल मीडिया आहे हा सर्वात पॉवरफुल आहे. या याच्या याच्या कम्पॅरिझनमध्ये ना कुठली सरकारी नोकरी किंवा कुठली प्रायव्हेट नोकरी किंवा कुठलंही जे पॉवरफुल सिस्टम आहे ते कामं करू शकत नाहीत. तर म्हणून तुम्ही या सोशल मीडियाचा प्रॉपर यूज करा आणि आपल्या या सिस्टममध्ये या सोशल मीडियाला फर्स्ट फर्स्ट रेफरन्स द्या. ओके, तर मला वाटते मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हीसुद्धा आपल्या या चॅनलमध्ये व्हिडिओज बनवण्याचे प्रयत्न करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि न्यू टॉपिकमध्ये. तर जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.